नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड हैदराबादहून कथाकथन करते. ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील सहल ही कथा आहे. कथा आहे सहल. शाळेत सगळे विद्यार्थी खुश होते. विद्यार्थ्यांची सहल जाणार होती, पण कुठे काय नक्की काही माहीत झालं नव्हतं. कुणी म्हणे ताडोबाला तर कुणी म्हणे हैदराबादला. तेवढ्यात राजू, पार्थ, समीर, मिकी जमले. राजू, खरंच आपली पिकनिक कुठे जाणार आहे रे? मिकीने विचारले. वृद्धाश्रमात, राजूने सांगितले. काय वृद्धाश्रमात? तिथे काय पाहणार? तिथे आपण काय करणार? शट, समीर ओरडलाच. पण सगळ्यांना सहलीची सक्ती आहे, सहल अभ्यासाचाच भाग आहे असं सर म्हणाले, राजूने सांगितले. बापरे, म्हणजे वृद्धाश्रमात जाणं भागच आहे, पार्थ म्हणाला. अर्थात पच्चमजी, आता कुठे भागता येत नाही, राजू हसला. चला रे चला. नववीच्या वर्गातली मुलं सकाळी नऊ वाजता बसमध्ये जाऊन बसली. गावापासून आश्रम थोडा दूर होता. बसमध्ये नाच गाणे जोक्स सुरू होते. मुलं मोकळ्या वातावरणात मस्त मूडमध्ये होते. वृद्धाश्रमात मुलं दाखल झालीत. त्यांच्या व्यवस्थापकांनी खूप छान स्वागत केलं. विद्यार्थी येणार म्हणून वृद्धाश्रमाचे फाउंडर मेंबरही आज खास आले होते. आश्रमाच्या हॉलमध्ये तीस पस्तीस ज्येष्ठ नागरिक खुर्च्यांवर बसले होते. एक आजी व्हीलचेअरवर बसल्या होत्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. मुलांनी मुलींनी छान छान गाणी म्हटली, जोक सांगितल्या. त्यांच्या चेहऱ्यावर निरागस आनंद पसरला होता. नंतर त्यांनी पण भक्तिगीतं भावगीतं म्हटली. एका आजींनी खूप छान खड्या आवाजात भजन म्हटलं. त्यांचं वय एकशे चार वर्ष होतं आणि त्यांना भजन पाठ होती रे. त्यांची स्मरणशक्ती दांडगी होती. त्यांचा आवाज स्पष्ट होता. किती कौतुक करावे या ज्येष्ठ आजींचे. आनंद पोटात मजा माईना र माईना, आनंद पोटात मजा माईना या गाण्यावर दोन आजोबा मस्त नाचले. सगळ्यांनी कौतुकाने टाळ्या वाजवल्या. खूप मजा आली. एका आजोबांनी कविता म्हटली. आमचं काय चुकलं? बालपणात तुमचे लढीवाळ हट्ट आम्ही पुरविले. बालपणात तुमचे लढीवाळ हट्ट आम्ही पुरविले. हौस मौज लाड कौतुक प्राणापलीकडे प्रेम केले. हौस मौज लाड कौतुक प्राणापलीकडे प्रेम केले. आमचे काय चुकले?
आईने कदाचित खाल्ले नसेल, तुम्हाला सारे खाऊ घातले. आईने कदाचित खाल्ले नसेल, तुम्हाला सारे खाऊ घातले. बापाने कपडे शिवले नाही, तुम्हाला राजकुमारासारखे ठेवले. बापाने कपडे शिवले नाही, तुम्हाला राजकुमारासारखे ठेवले. आमचे काय चुकले? आजारी पडलेत तेव्हा जागून रात्रभर देवाला आळविले. आजारी पडलेत तेव्हा जागून रात्रभर देवाला आळविले. काळजातून काळजी घेऊन तुम्ही मोठे व्हावे मनी चिंतिले. काळजातून काळजी घेऊन तुम्ही मोठे व्हावे मनी चिंतिले. आमचे काय चुकले? फी, पुस्तक, शिकवण्या, क्लासेस तुमच्या मनाप्रमाणे शिकविले. फी, पुस्तक, शिकवण्या, क्लासेस तुमच्या मनाप्रमाणे शिकविले. आईबापाने किती कष्ट करून सारं काही आनंदाने झेलले. आईबापाने अपार कष्ट करून सारं काही आनंदाने झेलले. आमचे काय चुकले? निराश कधी होऊ दिलं नाही, पंखांना तुमच्या बळ दिले. निराश कधी होऊ दिलं नाही, पंखांना तुमच्या बळ दिले. घरात तुमच्या जागा नाही आणि आम्हाला एकटे टाकून दिले. घरात तुमच्या जागा नाही आणि आम्हाला एकटे टाकून दिले. आमचे काय चुकले? म्हातारपणाची काठी पुत्रांचा आधार. मात्या पित्यांच्या नात्याला तडे गेले. म्हातारपणची काठी पुत्रांचा आधार. मात्या पित्याच्या नात्याला तडे गेले. स्वप्नातही बघितला नव्हता आश्रम, पुत्रांचे प्रेम क्षणात कसे आटले? स्वप्नातही बघितला नव्हता आश्रम, पुत्रांचे प्रेम क्षणात कसे आटले? आमचे काय चुकले? आमचे काय चुकले? आमचे काय चुकले? सगळे सुन्न झाले. त्यानंतर एक आजी आल्यात. त्यांनी त्यांची स्वरचित कविता सादर केली. घर शेवटी घर असते. घर शेवटी घर असते. घरात आपण स्वतंत्र असतो, आपल्या मर्जीने राहत असतो, आपल्या आवडीचे खात असतो. घर आपल्याशी बोलत असते. घर शेवटी घर असते. प्रत्येक वस्तू आपण जपतो, कष्ट मेहनतीने आपण मिळवतो, आपण घरावर प्रेम करतो, घराची काळजी असते. घर शेवटी घर असते. आपण स्वतंत्र निर्णय घेतो, आपण एकमेकांवर प्रेम करतो, रेशीम धाग्यांनी बांधलेले असतो. नातेवाईकांचे येणे जाणे असते. घर शेवटी घर असते. येणाऱ्याची वाट बघते, जाणाऱ्याला जप म्हणून सांगते, काळजातून काळजी घेते. घराला आपलेपण असते. घर शेवटी घर असते. थोडं दुखलं तर काळजी घेतो, प्राणापलीकडे प्रेम करतो, देवाजवळ प्रार्थना करतो. मन एकमेकांचे हित चिंतिते. घर शेवटी घर असते. घरात आपली मुलं असतात, आईबाबांचे आशीर्वाद असतात, सुखदुःखात एक असतात.
आनंद समाधान नांदत असते. घर शेवटी घर असते, घर शेवटी घर असते. सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू पाझरू लागले. त्यांची व्यथा या कवितेत उतरली होती, अंतरातून उमटली होती. हृदय हेलावले, सर्व मूक झाले, अंतर्मुख झाले. सगळे विद्यार्थी उभे राहिले आणि सगळ्यांनी शपथ घेतली, आम्ही आमच्या आई वडिलांना शेवटपर्यंत सांभाळू, त्यांना कधी अंतर देणार नाही, आम्ही त्यांना वृद्धाश्रमात कधीच पाठवणार नाही, आई वडिलांचे ऋण आजन्म विसरणार नाही. सगळ्या ज्येष्ठांना शाळेतर्फे प्रत्येकी एक वुलनची गरम शाल दिली. सगळ्या मुलांनी त्यांच्याकरता खाऊ आणला होता. आज हे सगळे आजी आजोबा खूप आनंदात होते. असे त्यांचे नातू त्यांना भेटायला आले होते. व्यवस्थापक म्हणाले, आम्ही ए सी रूम दिले आहेत. इथे गिझर आहे, इन्व्हर्टर आहे, इंटरकॉम आहे, नेट आहे. प्रत्येकाच्या तब्येतीची पुरेपूर काळजी घेतो. समाधानाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाला सरकारकडून हजार रुपये पेन्शन आहे. सगळे छान खेळीमेळीने राहतात. आम्ही त्यांना आईवडील समजतो. आज तुम्ही आलात, नातवंड भेटल्यागत त्यांना वाटले. त्यांना खूप आनंद झाला. नंतर आम्ही सगळे त्यांच्या डायनिंग हॉलमध्ये गेलो. त्यांचे प्रत्येकाचे आपापले ताटवाटी पेले होते. पुलाव, पनीर, पुरणपोळी, फुलके, श्रीखंड, कोशिंबीर, भजे, पापड असे शाळेकडून त्यांना मस्त जेवण दिले. त्यांच्यासोबत आम्हीही मस्त जेवलो. सगळ्यांशी व्यक्तिगत भेटून गळाभेट घेतली. त्यांना नमस्कार केला. त्यांनी डोक्यावर हात ठेवून तोंड भरून आशीर्वाद दिला. आजी आजोबा, आपण पुन्हा भेटू हं, असा निरोप घेऊन आम्ही निघालो. धन्यवाद.